नमस्कार, प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि ज्यांना प्रश्नांची उत्तर पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न, नाव आणि गाव नक्की द्या. चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करून लोकांपर्यंत पोचवायचं आहे, कारण जेन्युन सुंदर माहिती तुम्हाला मिळते आहे. लक्षात घ्या. आता पहिला प्रश्न जो आला आहे तो भुसावळवरून कल्पना वारखेडे यांचा. सर, आपला व्हिडिओ पाहिला खडेमिठाचा, यामध्ये भीमसेनी कापूर खडेमीठ कुठे ठेवायचं आहे आणि खडेमीठ नसेल तर बारीक मीठ चालेल का? पैसा येण्यासाठी उपाय काय? एकत्रित सगळे प्रश्न विचारले, जर आपण स्टेप बाय स्टेप यांना उत्तर देऊयात. पहिली गोष्ट अशी आहे की भीमसेनी कापूर आणि खडेमीठ हे आपल्याला वेगवेगळं ठेवायचं आहे. भीमसेनी कापूर हा दरवाजा डाव्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. खडेमीठ हे आपल्याला टॉयलेटमध्ये आणि घराच्या प्रत्येक रूममध्ये ठेवायचं आहे. यानंतरनं खडेमीठ नसेल तर खडेमीठच ठेवायचं आहे, बारीक मिठाचा उपयोग नाही. फिल्टर्ड असतं खूप, त्याच्यात प्रोसेस्ड असते, नका वापरू. पैसा येण्यासाठी वास्तू तथास्तु ऑफिसमधनं तुम्ही हे असं ब्रेसलेट मागवा, ज्याला गोल्डन पायराईट असं म्हणतात. ट्रिपल मनी पण चांगला आहे. आणि पैसा येण्याच्या दृष्टीने तुम्ही आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे श्रीयंत्र स्थापन करायचा भरपूर उपयोग आहे. दोन्हीही टाईप्स आहेत हे, अखंड श्रीयंत्र आणि रेग्युलर श्रीयंत्र. धनवृद्धी होणे, पैसे येणे यासाठी श्रीयंत्र अतिशय फायदेशीर. पुढचा प्रश्न आहे सविता भानुशाली, ठाणे. सर, माझे दोन प्रश्न आहेत. किचन साऊथ वेस्टला आहे, तर स्वयंपाक करताना माझे मुख साऊथकडे जाते. तुम्हाला हे बदललं पाहिजे. किचन ओट्याची पोझिशन पश्चिमेला एक वेळ बरी, पण जास्तीत जास्त पूर्वेला असणं सर्वात बेस्ट. याबाबत मार्गदर्शन करा सर. देवघर किचनमध्ये चालेल का किंवा हॉलमध्ये? हॉलमध्ये नको, कारण आल्या गेल्या लोकांना देवघर दिसू नये असं मी कटाक्षाने सांगतो. कारण काय होतं, बाहेरील लोकं येतात, अरे बापरे तुमच्याकडे हा देव आहे का, अच्छा ही पूजा केलीस का, असे आहेत का, तांब्याचे का, पितळेचे का? नाही, आपलं देवघर म्हणजे तिजोरी स्वरूप आहे, त्यामुळे लोकांना दिसलं नाही पाहिजे असा माझा कटाक्षाने सवाल आहे. त्यामुळे आपण काय करायचं आहे, टाळा शक्यतो लोकांना देवघर दाखवणं. पुढचा प्रश्न आहे स्वाती बरहटे, स्वाती बरहटे. सर, वास्तुपुरुषाला नैवेद्य दाखवावा लागतो का आणि कधी दाखवायचं सांगा. खूप बेस्ट प्रश्न आहे. तुमचा वास्तुपुरुष आग्नेयाला नसेल आणि किचन ओट्याखाली नसेल तर तुम्हाला आठवड्यातनं एकदा कुठलाही वार घ्या, त्या दिवशी वास्तुपुरुषाला नैवेद्य दाखवा. बाहेर कावळे चिमण्यांना नेऊन ठेवा. नैवेद्यामध्ये काय करायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टी, खूप जास्त काही महत्त्वाची गोष्ट नाही आहे.
यानंतर रेश्मा पठारे सातारा, सर मुख्य दरवाजा पूर्वेस आहे, जिना बाहेरून पाहिजे तर कोणत्या दिशेला पाहिजे? लक्षात घ्या, एकतर पहिली गोष्ट आहे, आपल्याला वास्तू कन्सल्टन्सी झाल्याशिवाय आपण प्लॅन करू नये आणि स्वतःच्या मनाने जिना किंवा हे बदल नका करू. डायरेक्ट आपल्या आयुष्याशी कनेक्टेड आहे. एका माणसाने पूर्वेस जिना घ्यायचा म्हणून घेतला आणि जिना घेतल्यापासून त्यांच्या घरात प्रॉब्लेम सुरू झाले, कारण ती दिशा तिरकी होती. मी वास्तू व्हिजिटला गेल्यावर कळलं, एवढा मोठा कन्स्ट्रक्टेड जिना हा ईशान्येला घेतला होता आणि त्यांच्या घरामध्ये त्यांच्या मिसेसला ब्रेन ट्यूमर डिटेक्ट झाला तो जिना बांधल्यानंतर. मग कशाला प्लॅन कन्सल्टन्सीसाठी मी इथं बसलो आहे, प्रत्यक्ष वास्तू व्हिजिटला मी इथं बसलो आहे. परवा साताऱ्याला येऊन कन्सल्टन्सी करून तिथे त्यांना प्लॅनिंग डिझायनिंग वास्तूनुसार बंगल्याचं काम मार्गशीर्ष मुहूर्तावर सुरू झालेलं आहे. रिस्क घेऊ नका, तज्ज्ञ बसलेत, मार्गदर्शन घ्या. यानंतर पूजा रायकर पुणे, सर अखंड श्रीयंत्र असावे की जोड दिलेले श्रीयंत्र असावे याचा संभ्रम आहे, मार्गदर्शन करा. काहीही वेगळा विषय नाही आहे. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. <clears throat> हे बघा, अखंड श्रीयंत्र काय दिसतंय, जबरदस्त पॉवरफुल भरीव, बरोबर. हे अखंड श्रीयंत्र आम्ही गेले 20 वर्ष सेल करतोय. हे जे प्रीमियम श्रीयंत्र आहे ते आम्ही गेले 20 वर्ष सेल करतोय. यामध्ये आणि या अखंडमध्ये काय फरक आहे तर सांगतो. तर अष्टलक्ष्मींचे 8 जी यंत्र आहेत ती एकमेकावरती वेगवेगळी तयार करून ओरिजिनल ब्रासमध्येही एकमेकावर बसवलेली आहेत. 8 यंत्र अनेक वर्षापासून, म्हणजे 10-10 12-12 वर्ष लोक वापरत आहेत, काही कंप्लेंट नाही. माझ्याही घरामध्ये गेल्या 18 वर्षापासून हेच यंत्र आहे, त्यामुळे हे पण बेस्ट आहे. तुम्ही ठरवू शकता तुम्हाला एवढ्या उंचीचं पाहिजे, इतकं देखणं पाहिजे का. हे जे अखंड श्रीयंत्र आहे, अखंड श्रीयंत्र म्हणजे CNC मशीनवरती हे तयार केलेलं एका प्युअर पितळी धातूमध्ये केलेलं आहे. आता हे श्रीयंत्र जे आहे ते फळ तेच देणार आहे. हे बघा, याच्यावर पण श्रीयंत्राचे आकार सगळे सेम आहे, फक्त अखंड आहे. काय होतं, एका वेडे यूट्यूबरनी उगं खिळ्यावरती असतं, त्याच्यावर चकत्या बसवलेल्या असतात. अरे देवतांची चिन्ह आहेत ती. हे मागच्या वर्षी टाकलं होतं, मग कोणाला म्हणलं की भरीव पाहिजे, त्यांनी फरक पडतो, काही फरक पडत नाही. देव पोकळ आहेत का भरीव आहेत त्यावर फळ देत नाही. देवाची मूर्ती किती आकर्षक आहे आणि आपण किती भावनेने पूजा करतो हे महत्त्वाचं. म्हणून या वर्षापासून आम्ही अखंड पाहिजे ना, अखंड घ्या देवानो, चांगले यंत्र तुमच्या घरात पूजेत यायला पाहिजे, ही त्यामागची भावना आहे. दोन्हीपैकी कुठलंही घ्या, काहीही प्रश्न नाही. दोन्हीची ऑफर तुम्हाला ऑफिसमध्ये चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात स्थापन करणं जास्त फायदेशीर, नाहीतर इतर मंगळवार, इतर शुक्रवार, शुक्ल पक्षातला बघून आपण करू शकतो. पुढचा प्रश्न कोल्हापूरवरून आहे सविता चौगुले. सर, देवघरात महालक्ष्मीची मूर्ती उभी असावी का बसलेली असावी? ॲक्च्युली उभी आणि बसली याच्यामध्ये विशेष काही फरक नाही आहे. शक्यतो बसलेलीच मूर्ती असणं गरजेचं आहे, पण ती स्थिर असते म्हणून. आता आपण बघतो की आपल्या इथे महालक्ष्मीची मूळ मूर्ती कशी आहे, उभी आहे, पण तिला बसलेल्या स्वरूपातच लोकांना दर्शन दिलं जातं, कारण ती स्थिर राहावी, चंचल नसावी. सविता जाधव, श्रीसूक्त पाठ कसे करावे? श्रीसूक्ताचं तुम्ही पुस्तक आणा, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. विक्रांत मते, सर आमचे बेडरूममध्ये दक्षिण भिंतीला कपाटाला आरसा आहे, याच कपाटात तिजोरी आहे, तिथे आरसा चालतो का? दक्षिणेला आरसा चालत नाही, पहिल्यांदा काढून टाका, झाकून टाका. आशा कदम पुणे, सर आमचे देवघर हे ब्रह्मस्थानाचा कोपरा सोडून शेजारी आहे, त्यावरती मार्गदर्शन करा. अतिशय चुकीच्या ठिकाणी एकदा प्लॅन काढा, ऑफिसला पाठवा, आपण कन्सल्ट करून पुढे जाऊयात. सायली जोशी पुणे, सर आम्ही रेंटच्या घरात राहतोय, मेन दरवाजा नैऋत्येला आहे आणि किचनमध्ये वायव्येला कॉर्नर कट आहे, उत्तर दिशा ही बंद आहे. तिथे राहायला आल्यापासून मिस्टर खूप चिडचिड करत आहात, सारखे भांडण होत आहे. हो, जरी रेंटला असेल तर आपण एकदा वास्तू व्हिजिट करून घेऊ, कारण वायव्य दिशा ही मनाची, चंद्राची दिशा आहे. तिथे कॉर्नर कट म्हणजे मनासारखं घडत नाही, मनासारखं घडत नाही म्हणून माणूस चिडचिड करतो, हे लक्षात घ्या. यांच्या पत्रिकेत सुद्धा काही दोष दिसतात. कुंडलीसाठी नाव नोंदवा, ऑनलाईन ऑफलाईन आपण बघून घेऊ नक्की काय करता येईल. सूरज सागळे आळंदी, सर ईशान्येमध्ये बेडरूम व गॅलरी आहे, किचन आग्नेय बाजूला आहे आणि टॉयलेट बाथरूम ईशान्य आग्नेयला दोन्हीच्या मध्ये आहे. नैऋत्येला मुख्यद्वार आहे. उपाय सांगा, वास्तू व्हिजिट किंवा प्लॅन कन्सल्टन्सी करू, कारण बरेचसे विचित्र दोष आहेत याच्यामुळे कमरेखालचे आजार, घरात पैसे येणे न टिकणे, लोकांच्या इतर समस्या, आजारपण आणि विविध प्रकारच्या अडचणी या सर्व गोष्टींमुळे होतात. तर शक्यतो लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या कुलदेवतांची उपासना करा, ओम गम गणपती नमा किंवा ओम नमः शिवाय जप नक्की करा. आपण वास्तू व्हिजिट करून जरा याचा विषय नक्कीच बघू, थोडा सिरियसली आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, सॉरी काय नाव आहे इथे, हरीश चव्हाण पुणे. हरीश चव्हाण हे फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये आहेत. त्यांनी विचारलं, सर माझा प्रश्न असा आहे की माझ्या घराचं मुख्य द्वार 4 फुटांचं आहे, त्याच्या समोरच बेडरूमचा दरवाजा आहे. मला असं ऐकण्यात आलं की मुख्य दरवाजा आणि आतील दरवाजा हे एका लाईनीत असले पाहिजेत, पण माझ्या बेडरूमचा दरवाजा हा मुख्य दरवाजाच्या बरोबर नसून 1 फूट आत आहे, तर वास्तूनुसार हे बरोबर आहे का चुकीचे सांगा. आपण एकदा वास्तू कन्सल्टन्सी म्हणजे प्रत्यक्ष व्हिजिट करूच. इतरही काही गोष्टी याच्यामध्ये दिसत आहेत मला, पण एक बेसिक लक्षात घ्या, की तुमच्या मुख्य दरवाजातून तुमच्या बेडरूमचा दरवाजा दिसणं हे योग्यच नाही आहे. त्यामुळे एका लाईनीत 3, एका लाईनीत 5, 4 हा दरवाजाचा काही विषय येत नाही. मेन असा विषय की तुमच्या दरवाजातून, मूळ दरवाजातून काय दिसू नये? बेडरूम, बेडरूमचा दरवाजा आणि बेड, देवघर, किचन, तिजोरी, टॉयलेट ह्या गोष्टी दरवाजातून आल्या आल्या समोर नको आहे. हे दर्शन चुकीचं आहे हे वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे थोडेसे बदल, चेंजेस नक्की करून घ्या. पुढचा प्रश्न आहे अनघा पत्के खंडाळा. श्रीयंत्र स्थापन केल्यापासून वास्तुतथास्तू श्रीयंत्र स्थापन केल्यापासून आमच्या घरामध्ये खूप प्रगती आहे. पूर्वी एक श्रीयंत्र होतं, ते आम्ही तुमचं आणल्यापासून आम्हाला त्याचा फरक खूप जाणवतो आहे. जुनं श्रीयंत्र काय करावं आणि जुन्या आणि तुमच्या श्रीयंत्रामध्ये प्रचंड फरक आहे, तर याचं नक्की गणित काय? अनघा पत्के. अनघाताई नमस्कार. तुम्हाला श्रीयंत्र उपासना केल्यापासून लाभ होतोय आणि वास्तू तथास्तूचं तुम्ही स्पेशल हे जे श्रीयंत्र घेतलेलं आहेत, तर प्रीमियम श्रीयंत्र तुम्ही घेतलेलं आहे, त्याच्यापासून तुम्हाला लाभ होत आहे. त्याचं कारण काय? याची ॲक्युरेसी आणि माझी तुम्हाला देण्याची भावना खूप महत्त्वाची आहे. म्हणजे याच्यातून माझ्याकडनं श्रीयंत्र घ्या हा विषय नसून मला या श्रीयंत्रातून पैसे किती मिळतात त्यापेक्षा तुमच्या घरामध्ये जेन्युन आणि परफेक्ट श्रीयंत्र जात आहे. आणि हे नुसतं श्रीयंत्र जात नाही, याच्याबरोबर उपासना कशी करावी, याला वर्षभर पूजा कशी करायची आणि आयुष्यभर काय काय करायचं, सगळं लेखी फक्त मीच देतो. याचं कारण आहे की मनापासून इच्छा आहे की तुमच्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचा वरदहस्त राहावा. त्यामुळे वास्तू तथास्तू स्पेशल श्रीयंत्र प्रॉडक्ट घरपोच मागवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमचे प्रश्न येऊ द्यात कमेंटमध्ये. दर सोमवार आणि दर गुरुवार मी आता घेणार आहे. मित्रांनो, कॉल करा 9021900600 वास्तू आणि कुंडलीच्या अपॉइंटमेंटसाठी. शुभम भवतु, शुभ.